नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज पंचवीस जुलै सायंकाळचे सहा वाजलेत आणि आत्ता आपण पाहूयात की आज रात्री आणि उद्या राज्यातील पाऊस कसा राहील. त्या अगोदर काल सकाळी साडेआठ ते आज सकाळी साडेआठ दरम्यान जो पाऊस झाला त्यात नाशिकच्या घाटाकडील भागांमध्ये पुणे घाट, सातारा घाट अतिवृष्टीच्या नोंदी झाल्यात. काही ठिकाणी अतिशय मुसळधार, अतिवृष्टीच्यापेक्षाही जास्त मोठा पाऊस झाला. मुंबई, ठाणे, पालघरच्या आसपास मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस. रायगडमध्ये अतिवृष्टी ते अतिमुसळधार पाऊस. रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस. कोल्हापूरच्या घाटामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस झाला. यानंतर नाशिकच्या पश्चिम भाग, पुण्यातील बऱ्यापैकी भाग, सातारा आणि कोल्हापूरच्या बऱ्यापैकी भागांमध्ये मध्यम पावसाच्या नोंदी झाल्या. सांगलीमध्ये मध्यम पावसाच्या नोंदी झाल्या. नगर, सोलापूरच्या उत्तर भागात मध्यम पावसाच्या नोंदी झाल्या. त्यानंतर मराठवाड्याच्या दक्षिण भागातही मध्यम पाऊस झाला. त्यानंतर पूर्व विदर्भात चंद्रपूर, गडचिरोलीच्या काही भागांमध्ये, यवतमाळच्या काही भागांमध्ये मुसळधार तर एक दुसऱ्या ठिकाणी अतिशय मुसळधार स्वरूपाचा पाऊस झाला. पश्चिम विदर्भात मध्यम, त्यानंतर उत्तरेकडील विदर्भाचे भाग आहेत मध्यम, उत्तर मराठवाड्यात मध्यम, हलका मध्यम असा पावसाच्या नोंदी या झालेल्या आहेत. आणि जर आपण सध्याची स्थिती पाहिली तर कोल्हापूरमध्ये संध्याकाळच्या पाच वाजता जे काही राजाराम बंधाऱ्याची पाणी पातळी आहे त्रेचाळीस फूट चार इंच, जे की धोका पातळीच्या चार इंच जास्त आहे. सोबतच राधानगरी धरणाचे आता सातव्या नंबरचा दरवाजा उघडलेला आहे. तीन, चार, पाच, सहा आणि सात हे जे दरवाजे उघडले आहेत आणि या दरवाजांमधून सात हजार एकशे चाळीस क्युसेक आणि जो काही विद्युत निर्मितीमधून पंधराशे क्युसेक इतका विसर्ग, म्हणजे एकूण आठ हजार सहाशे चाळीस इतका विसर्ग भोगावती नदीपात्रात सुरू आहे आणि हा विसर्ग पुढे पंचगंगेत येणार आहे. त्यामुळे पंचगंगेची पाणी पातळी ही अजून वाढू शकते आणि कोल्हापूरमध्ये पुराचा धोका हा अजून आहे आणि आज रात्रीसुद्धा कोल्हापूरकडे पावसाचा जोर हा वाढण्याचा अंदाज दिसतोय. सोबत कोयनेची अपडेट पाहिली तर कोयना धरणांमधून मधून आत्ता सध्या दहा हजार क्युसेक एवढा डिस्चार्ज चालू आहे आणि तो आज संध्याकाळी वाढवून साधारणतः वीस हजार क्युसेक इतका करण्यात येणार आहे. पण अजूनही सांगलीमध्ये स्थिती खूप धोक्याची नाही आहे, मात्र सावध राहा. आणि त्यानंतर पुणेकरांसाठी खडकवासला धरणातून मुठा नदी पात्रामध्ये आज सायं सायंकाळ म्हणजे सहा वाजता चाळीस हजार क्युसेक इतका विसर्ग होणार आहे. त्यामुळे पुणेकरांनी सुद्धा काळजी घ्या. नदीपात्राच्या आसपास जे सखल भागातील लोक आहेत त्यांनी खास करून काळजी घेणं गरजेचं आहे, कारण या ठिकाणी पाणी जे काय आहे ते बिल्डिंग्समध्ये किंवा तळमजल्यामध्ये पोहोचत आहे, त्यामुळे काळजी नक्कीच घ्या. त्याचबरोबर आत्ता सध्या या व्यतिरिक्तही इतर धरणांमधून पाण्याचा विसर्ग सुरू आहे, जसं की वीर धरणामधून पंचावन्न हजार क्युसेक इतका विसर्ग सुरू आहे, वारणा असेल किंवा इतरही धरणं आहेत त्यांमधून विसर्ग सुरू आहे, पण सगळ्यांचे अपडेट इथं देणं आपल्याला शक्य नाही आहे. बाकी तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच कळवू शकता तुमच्याकडील काय स्थिती आहे.
सध्याची जर आपण अजून दुसरी स्थिती पाहिली तर चक्राकार वारे झारखंडच्या आसपास आहेत. मान्सूनचा आस असल्यामुळे पट्टा हा उत्तर भारताकडे सरकलेला जरी असला तरी ऑफशोर ट्रफ आपल्या किनारपट्टीच्या भागांमध्ये खूप जास्तरित्या सक्रिय आहे आणि त्यामुळे किनारपट्टीच्या भागांमध्ये पावसाचा जोर हा वाढलेला आहे. मात्र उद्यापासून हळूहळू उद्या ते परवा म्हणजे एक ते दोन दिवसामध्ये उत्तरेकडचे थोडेसे कोरडे वारे या वाऱ्यांमध्ये मिसळणार आहेत आणि त्यामुळे पावसाचा जोर हा हळूहळू कमी होईल. पाऊस पूर्णतः थांबेल का तर नाही, घाटामध्ये पाऊस हा अधूनमधून मध्यम ते मुसळधार सुरू राहील, पण आत्ता जी काही तीव्रता आहे त्यामध्ये कमतरता येईल आणि जे काही घाट विभाग सोडून पूर्वेकडील जे भाग आहेत या ठिकाणी जो पाऊस होत आहे त्यामध्ये सुद्धा येत्या एक ते दोन दिवसात कमी येण्याची शक्यता आहे. सध्या जर आपण सॅटेलाईट इमेज पाहिली तर पुण्याच्या भागांमध्ये, खास करून घाटाच्या भागांमध्ये, सातारच्या घाटा भागांमध्ये, घाटच्या भागांमध्ये, सांगलीतील बऱ्यापैकी भागांमध्ये, कोल्हापूरच्या बऱ्याचशा भागांमध्ये पावसाचा जोर वाढू लागलेला आहे. आज रात्री सातारा घाट, सांगलीच्या घाटाकडील भाग, कोल्हापूरच्या घाटामध्ये पावसाचा विशेष जोर असेल, त्यामुळे काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर सोलापूरमध्येच्या सोलापूरच्या दक्षिण भागांमध्ये पावसाची शक्यता राहील. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवामध्ये आज रात्री पावसाचा अंदाज राहील. सोबत रायगडमध्ये सुद्धा दक्षिण भागात आज चांगल्या पावसाची शक्यता राहील. ठाणे, पालघर, मुंबई, नाशिकच्या घाटामध्ये मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहील, पण सार्वत्रिक मुसळधार नसेल हा पाऊस. नगरचा पाऊस थोडासा ओसरला आहे तरी सुद्धा पश्चिम पट्ट्यामध्ये हलक्या पावसाची नोंदी होतील. जळगावच्या उत्तर भागांमध्ये पावसाची शक्यता आहेच. त्यानंतर गडचिरोली, चंद्रपूरमध्ये पावसाचे ढग आहेत. बीड, लातूरमध्ये कुठेतरी हलक्या सरी देणारे, संभाजीनगर, जालन्याच्या दक्षिण भागात कुठेतरी हलक्या सरी देणारे पावसाचे ढग सध्या पाहायला मिळतात. आणि अशाच प्रकारचे ढग हे अमरावती, वर्धा, नागपूरमध्ये सुद्धा थोड्या थोड्या भागांसाठी हलक्या पाऊस सरी देतील अशा प्रकारचे ढग दाटलेत. आणि यानंतर जर आपण उद्याची स्थिती पाहिली तर उद्या जे काय पावसाचा अंदाज आहे तो अशा प्रकारे पुणे, सातारा, कोल्हापूर घाटमाथ्यामध्ये, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगडच्या घाटाच्या आसपासच्या भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता राहील. एखाद्या ठिकाणी अतिवृष्टीसुद्धा होऊ शकते. त्यानंतर मुंबई, ठाणे, पालघर, नाशिकच्या घाटामध्ये मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार पाऊस होऊ शकतोय. तर एखाद्या ठिकाणी थोडासा अतिशय जोरदार स्वरूपाचा पाऊस होईल. नंदुरबारच्या घाटामध्ये सुद्धा एक दुसऱ्या ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. त्यानंतर भंडारा, गोंदिया, नागपूर, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये सुद्धा मध्यम ते एखाद्या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता राहील. खास करून गडचिरोली, चंद्रपूरमध्ये तसेच भंडारा जे भंडाऱ्यामध्ये सुद्धा पूरपरिस्थिती थोडी गंभीर झालेली आहे. त्यांच्या आपल्याला आपण त्यांच्या अपडेट्स नसेल सांगितले ते सुद्धा या ठिकाणी सुद्धा पूरपरिस्थिती थोडीशी गंभीर झालेली आहे आणि येत्या काळामध्ये या ठिकाणी सुद्धा खूप मोठा दिलासा भेटेल अशी शक्यता सध्या दिसत नाही. डिटेल आपण थोड्या वेळात पाहूयाच. बाकी इतर ठिकाणचं जर पाहिलं तर कोल्हापूर पश्चिम, सात सांगली पश्चिम, सातारा पश्चिम भागांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस राहील. पुण्याच्या आसपासचा जो पाऊस होईल तो थोडासा कमी होईल, ते सुद्धा पुणे, नगर, नाशिक, धुळ्याच्या पश्चिम भागांमध्ये मध्यम पावसाची शक्यता राहील. आणि राहिलेला जो काही मराठवाडा असेल, पश्चिम विदर्भ असेल या ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात हलका तर काही ठिकाणी हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल, पण सार्वत्रिक मोठा पाऊस होण्याची शक्यता नाही.
आणि पावसाचा जोर अजून कमी होईल परवापासून, जेव्हा कोरडे वारे उत्तरेकडून थोडेसे या ठिकाणी घाटाच्या आसपासच्या भागांमध्ये येऊ लागतील, त्यामुळे पावसाचा जोर थोडा कमी होईल. मात्र विदर्भाच्या पूर्व भागांमधील पावसाचा जोर हा एका दिवसासाठी कमी झाला तरी पूर्ण कमी होण्याची शक्यता दिसत नाही. त्यामुळे विदर्भात खास करून पूर्व विदर्भामध्ये पूर परिस्थिती येत्या काळामध्ये सुद्धा पुन्हा एकदा गंभीर होऊ शकते. सोबत मध्य प्रदेशातही बराचसा पाऊस सुरू आहे आणि त्या ठिकाणचं सुद्धा पाणी हे पूर्व विदर्भाच्या भागांमध्ये आपल्याला येताना दिसतंय. बाकी राज्याच्या इतर ठिकाणी कुठेतरी हलका मध्यम पाऊसच राहील. सत्तावीस तारखेच्या पुढे पावसाचा जोर हा अजून ओसरेल आणि खंड केव्हा पडेल, संपूर्ण खंड केव्हा पडेल त्याबाबतच्या अपडेट्स येत्या दिवसामध्ये आपण क्लिअर करूच. बाकी उद्या सकाळी जो काय हवामान विभागाचा साप्ताहिक अंदाज आलेला आहे त्याबाबतचे सुद्धा माहिती देऊ. आणि आता आपण पाहूयात की हवामान विभागाने उद्यासाठी काय इशारे दिलेले आहेत. तर हवामान विभागाने उद्या सातारच्या घाटमाथ्यासाठी अतिवृष्टीचा रेड अलर्ट दिला आहे. मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस तसेच एक दुसऱ्या ठिकाणी अतिवृष्टी होईल अशी शक्यता वर्तवली. तर साताऱ्याच्या उर्वरित भागांमध्ये मध्यम पावसाचा अंदाज वर्तवला आहे. पुण्याच्या घाटामध्ये सुद्धा हवामान विभागाने उद्यासाठी अतिवृष्टी होण्याची शक्यता वर्तवली आणि एक दुसऱ्या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊसही सक्रिय राहील आणि उर्वरित भागांमध्ये हलका मध्यम पावसाची शक्यता वर्तवली. कोल्हापूरच्या घाट विभागामध्ये सुद्धा हवामान विभागाने मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट दिलेला आहे आणि इतर भागांसाठी मध्यम पावसाची शक्यता वर्तवली. त्यानंतर नाशिकच्या घाटामध्ये सुद्धा हवामान विभागाने तसेच नंदुरबारच्या घाटामध्ये सुद्धा हवामान विभागाने मुसळधार पावसाचा येलो अलर्ट दिला आहे आणि नाशिक आणि नंदुरबारच्या इतर ठिकाणी हलका मध्यम पाऊस होण्याची शक्यता वर्तवली. त्यानंतर पालघर, मुंबई, ठाणे आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये सुद्धा हवामान विभागाने मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याचा ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. तर रायगड आणि रत्नागिरीमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसासह एक दुसऱ्या ठिकाणी अतिवृष्टी होऊ शकते आणि याचा रेड अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. त्याचबरोबर चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये मेघगर्जनेसह एक दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पावसाचा येलो अलर्ट आहे. तर भंडारा, गोंदिया, वर्धा, अमरावती या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट आहे. धुळे, जळगाव, नगर आणि सांगलीमध्ये मध्यम पावसाची शक्यता वर्तवली आणि राहिलेले भाग आहेत छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, बीड, सोलापूर, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड, यवतमाळ, वाशिम, अकोला आणि नागपूर या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने हलक्या किंवा हलक्या मध्यम पावसाची शक्यता वर्तवली. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. बदल असतील, काही अपडेट असतील उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळवू. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.